Hi, good morning. आज फायनल कशी दिसते मी? चला, आज जायचं आहे बाहेर कन्नडला. मला जायचं होतं बाहेर, पण थोडंसं काम आहे, म्हणजे मला कोर्टात जायचं आहे. चलो, बाय. कशी दिसतीये मी? माझा look. Hi, hello, good morning. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप काम आहे. आज घराच्या बाहेर पडणार. खूप दिवसानंतर आज मी जाणार आहे बाहेर फिरायला. फिरायला नाही म्हणतात, कन्नडला, कोर्टामध्ये जाणार आहे. कोर्टामध्ये जायचं आहे. तर आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल.
ये देखो हमारा मेरे मामा, सारी दुनिया सो जाती है. ये देखो गाइस, मेरा फोन. मेरे को इसका पासवर्ड भी मालूम है. कोई क्या हो गया आपका?
मी पोहोचली मध्यवर्ती बस स्थानक, छत्रपती संभाजीनगर. कन्नडला जाण्यासाठी इकडून बस लागते. हे आहे आमचं छत्रपती संभाजीनगरमधलं बस स्टँड. बस लागली. बसची परेशानी अवस्था आजीची एवढ्या त्यांना अक्षरशः चढता बसत असला प्रवास कशासाठी करायचा? जो जीवाला त्रास होत असेल तर. बसमध्ये बसल्यानंतर पुढे आलो आम्ही. पुढे मस्त असा व्ह्यू दिसत होता. हे आपला देवगिरी किल्ला, देवगिरी फॉरेस्ट किती सुंदर दिसतोय. पावसाळ्यात अप्रतिम असं व्ह्यू असतो. पाऊस, हिरवळ, खूपच छान वाटते. एवढं जवळ असून आम्हाला जायला भेटत नाही. बघा, किती छान वाटतंय.
ट्रिपला जायला खूप छान आहे. असे सोबत असलं कोणी तर छान वाटतं जायला. मी गेलेली आहे शाळेत असताना ट्रिपला गेलेली त्यावेळेस. नंतर पुढे आलो आम्ही. दरवाजा शूट घ्यायचा होता, पण समोरची काच एवढी खराब होती, दिसतच नव्हतं बसमधली. त्यामुळं इकडनं या साईडने पण खूप छान असा व्ह्यू दिसतो देवगिरीचा, एक नंबर. आणि हे छोटे छोटे ते किल्ल्याचे दरवाजे सगळं छान दिसतं. करता येत नाही, पण तरी मी केला. नंतर मी पोचले कन्नडमध्ये. कन्नडमधून इकडे तर ऊन पडलेलं होतं खूप. पायी चालत जायचं होतं. जवळपास मला 700-800 मीटर पायी चालत जायचं होतं. पायी निघाले. नंतर पोचले इथे कोर्टाच्या ठिकाणी. पण कोर्टाच्या ठिकाणी मला माहीतच नाही ॲक्च्युली कोर्ट कुठे भरतं. त्यामुळं तिथं नवीन बिल्डिंग चालू होती, तिथं गेले मी. जुनं कोर्ट होती तिथं मला माहितीच नाही. नंतर सगळीकडून चक्कर मारला मी. मग नंतर विचारलं मी, तर ते त्यांना पण माहिती होतं. त्यांनी मला सांगितलं या रस्त्याच्या पलीकडून, पण तिकडं पण नव्हतं. मग तिकडून विचारत विचारलं मी एक जणाला, दुकानदाराला. त्याने सांगितलं की कोर्ट पंचायत समितीकडं भरतं. आता मला पंचायत समितीसुद्धा माहिती नव्हती. मग विचारत विचारत मग म्हटलं चलो अपने गूगल बाबा को सर्च करेंगे. गूगल बाबा को पूछा, पंचायत समिती कहाँ पर है, वहाँ पर. तर मग झालं माझं कोर्टाचं काम. ते काका पण फोन उचलत नव्हते, म्हणजे वकील पण फोन उचलत नव्हते. त्यांचे काहीतरी सत्कार वगैरे चालू होता. आमचे जज नवीन आले, त्या मॅडमची बदली झाली, त्यामुळे त्या दिवशी काहीच कामकाज झालं नाही. फक्त विनाकारणच टाईमपास झाला तिथे जाऊन. त्या काकाला पण मी फोन करून करून थकले होते. त्याच्यामुळे मला अक्षरशः विचारत विचारत मी कोर्टापर्यंत पोचले. तिथं पण बसले. नंतर काहीच झालं नाही. नंतर फक्त तारीख घेतली आणि परत निघालो. नाक्यावर आले तर मग काही ते येतच होते कन्नड, संभाजीनगरहून कन्नड. मग काय त्यांच्यासोबतच मग घरी जायला निघालो. गाडीमध्ये बसून घरी निघालो. मग हा आमच्या कन्नड घाटाचा व्ह्यू, गौताळा अभयारण्यामधला एक सुंदर असं रस्ता. टू व्हीलरवर असल्यानंतर थांबून तर खूपच छान छान व्हिडिओ बनवले असते, पण काय करणार, गाडीत होती ना आणि नाही थांबवता येत. गौताळा ह्या डोंगरांच्या पलीकडून गोताळा नंतर खूप खूप मोठ्या मोठ्या पहाडी, खूप म्हणजे वाघ, असे बरेचसे प्राणी असतात तिथे वगैरे. खूप प्राणी आहेत गोताळ्यामध्ये, अभयारण्यामध्ये, कारण की खूप खूप घनदाट जंगल आहे. त्यामुळे आणि जास्त करून सागाचे झाड आहेत. सागाचे खूप मोठ्या प्रमाणात झाडं आहेत. त्यामुळे खूप म्हणजे त्यांना सावली, राहण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी भरपूर प्रमाणात आहे. एक छोटंसं गाव आहे समोर, त्या गावातले हे जनावर ते काका घेऊन चारायला आलेले असतील. तर मस्त वाटतं पावसाळ्यामध्ये. नंतर मग जवळपास 10 ते 12 किलोमीटरचा हा आम्हाला अरण्याचा डोंगराचा असा रस्ता आहे जायला, पण मस्त वाटतं. रस्ता पण खूप छान आहे. आणि आता थोडंच राहिलं, नंतर वरती चढल्यानंतर जवळ आमचं गाव जवळच आहे. आता हा कन्नडचा घाट म्हणून प्रसिद्ध आहे. इथून आता वरती चढलो की आमचा पंचक्रोशीचा परिसर लागतो, पंचक्रोशीचा परिसर. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. छान छान व्हिडिओ, तुम्ही सपोर्ट केला तर व्हिडिओ बनायला पण छान वाटतं. इथून कन्नडचा व्ह्यू छान दिसतो, पण तो मला घेता नाही आला शूट.